भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांचे तालुक्यातील येवदा येथे सामाजिक कार्यकर्ते, भाजपा कार्यकारिणी सदस्य नकुल सोनटक्के यांनी जंगी स्वागत केले. भाजपा कार्यकारिणी जाहीर झाल्यावर डॉक्टर बोंडे हे पहिल्यांदाच येवदा येथे आल्याने त्यांची ढोल ताशांच्या गजरात जंगी मिरवणूक काढण्यात आली. येवदा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रुग्ण तपासणी व रोगनिदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यासाठी डॉक्टर बोंडे हे येवदा येथे आले होते. यावेळी माजी आमदार रमेश बुंदिले, सरचिटणीस नितीन गुडदे, बाबाराव पाटील बरवट, गोपाल चंदन, तालुका अध्यक्ष मदन बायस्कार, रवींद्र ढोकणे, बाळासाहेब वानखडे, किरण देशमुख, विजय मेंढे, पद्माकर सांगोळे, ओमप्रकाश शर्मा, रामदास कराळे, अमोल कवळे, सुनील निर्मळे, विठ्ठल डहाके, ज्ञानपाल राऊत, श्याम गणगणे, गौरव वडदकर, सौरभ चौधरी यांच्यासह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान येवदा येथील बस थांब्याजवळ नकुल सोनटक्के यांनी खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात त्यांना सोनटक्के यांनी कार्यक्रमस्थळी नेले. यावेळी मोठ्या संख्येने येवदा व परिसरातील युवक उपस्थित होते. रामेश्वर माकोडे, विदर्भ न्यूज, येवदा.